श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आजचा जो उपाय आहे खूप सुंदर असा उपाय आहे. अगदी नजर दोष असो, कोणतीही बाधा असो किंवा शत्रुपीडा असो, सर्वात महत्त्वाचं अगदी मित्रही शत्रू झालेत, अगदी समाजामध्ये शत्रू खूप झालेले आहे, मित्र असे राहिलेच नाही असं म्हटलं तरीही चालेल. शत्रुपीडा इतकी वाढत चाललेली आहे की समाजात चालणं, समाजात वावरणं खूप मुश्किल होत आहे. असं जर तुमच्याही बाबतीत घडत असेल तर निश्चित हा उपाय करू शकता. अगदी एक दोन रुपयामध्ये जरी म्हटलं तरी उपाय होईल असा आहे आणि अगदी झिरो खर्चामध्ये जरी म्हटलं तरीही होईल असा हा उपाय आहे. अगदी उपायासाठी जे साहित्य लागणार आहे ते प्रत्येकाच्या घरात साहित्य असणार आहे, असे साहित्य लागणार आहे. उपाय कधी करायचा? उपाय हा तुम्हाला शनिवारी करायचा आहे. कोणत्याही शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म, विटाळ, सुतक असेल तर त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर शत्रुपीडा दूर व्हावी, शत्रू तुमच्या पायाशी यावं, अगदी शत्रूने नाक घासत तुमच्यापर्यंत यावं, माफी मागावी, माझ्याकडनं बाबा रे चूक झाली मला माफ कर असं म्हणावं, यासाठी हा उपाय आहे. आणि कायमचा जो शत्रू तुमच्यापासून दूर पळावा यासाठी हा उपाय आहे. अगदी जालिम असा उपाय आहे, खूप प्रभावी उपाय आहे, निश्चित तुम्ही करू शकता. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत, उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही शंका राहणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम सांगते, उपाय हा शनिवारीच करायचा आहे. ताई ह्या दिवशी त्या दिवशी केला तर चालेल का? चालणार नाही, फक्त शनिवारीच हा उपाय करायचा. साहित्य काय लागणार आहे? तर साहित्य सर्वप्रथम लागणार आहे तुम्हाला एक हिरवी मिरची. आता हिरव्या मिरच्या कुणाच्या घरात नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये हिरवी मिरची ही असतेच असते. असं एकही नाही की ज्याच्या घरामध्ये हिरवी मिरची नसते. आता मी हिरवी मिरची घेतली होती इथं, पण कुठे गेली मला पटकन भेटाना. एक मिनटं फक्त थांबा, भेटली. अशी हिरवी मिरची लागणार आहे, अगदी लांब लचक अशी हिरवी मिरची. ह्या जी पोपटी हिरवी मिरची आहे ती पहा, ती जरी तुम्हाला भेटली तर ती घेतली तरी चालेल, ती चांगली इतकी मोठी असते ती घ्या, किंवा अशी छोटी जरी घेतली तरी चालेल, परंतु पातळ कातड्याची घ्या, जेणेकरून तुम्हाला उपाय करणं सोपं जाईल. तर अशी हिरवी मिरची तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतरनं जी सुई असते घरामध्ये, सर्वांना माहिती आहे सुई, ज्याच्या प्रत्येकाच्या घरात, आता इथं दाखवते, इथं दिसणार नाही म्हणून हे पहा, इकडं रेडवरती किंवा इकडं दिसते सुई. ही जी सुई असते हार वगैरे विणण्याची किंवा कपडे वगैरे आपण जे शिवतो, ती ही जी सुई असते, ह्या सुईने तुम्हाला काय करायचं आहे, या मिरचीला या मिरचीला काय करायचं आहे ते पुढं सांगते. सुई, मिरची, त्यानंतर लागणार आहे तुम्हाला पाच शाबित लवंगा. आता ह्या लवंगा शाबित म्हणजे काय, तर शाबित म्हणजे ज्याला हे पुढचं बोंड आहे, पहा इथं बोंड दिसतं, हे बोंड आहे, हे अशा इकडनं पाकळ्या आहेत आणि पूर्ण अख्खी अशी लवंग, हिला म्हणतात शाबित, शाबित लवंग. ही ज्याला हे बोंड नाही किंवा हे साईडचे ज्या पाकळ्या नाहीत किंवा अर्धीच तुटलेले आहे अशी लवंग घ्यायची नाही. अशा शाबित पाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता ताई काय करायचं याचं तर तेही सांगते. ही मिरची घ्यायची, आता माझ्याकडनं याचा देठ निघालेला आहे, देठासहित घ्यायची आहे तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचे आहे, डे देठासहित एक मिरची घ्यायची, तिला पाच ठिकाणी होल मारून घ्यायचे. सुईने काय करायचे, पाच ठिकाणी तुम्हाला होल मारून घ्यायचे, जेणेकरून पुढे जे सांगते ते तुम्हाला सोपं जाईल. हे पहा, एक, दोन, तीन, अशी पूर्ण सुई जी आहे ती अशी आरपार हे करायची, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. चार आणि इथे एक आहे ती ही पाच, अशी आरपार जाईन असं हे करायचं. अशी पाच होल मारून घेतले. त्यानंतर ज्या पाच लवंगा घेतल्या त्या पाचही लवंगा मी एकच घालून दाखवणार, तुम्ही पाच घाला. तर या पाचही लवंगा तुम्हाला हे जे होल आहेत त्या होलामध्ये अशा दाबून द्यायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला ह्या होलामध्ये ह्या पाचही लवंगा पाच होलांमध्ये दाबून द्यायच्या. अजून घालून दाखवते मी तुम्हाला एक दोन, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर पहा, एक घातली, त्यानंतर ना ही दुसरी, तुम्ही जसे होल पाडाल तसं तुम्हाला सोपं जाईल. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, बाकीच्या पण तीन लवंगा तुम्हाला या याच्यामध्ये दाबून घ्यायच्या आहे. असं हे दाबून झाल्याच्या नंतर ना काय करायचं, ह्या लवंगा आणि ही जी मिरची आहे ही मिरची आणि ह्या लवंगा तुम्हाला तुमच्या अशा हातामध्ये घ्यायच्या, उजव्या हातात घ्यायच्यात, मूठ पॅक करायची. एक मंत्र सांगते, हा मंत्र तुम्हाला एकावन्न वेळा बोलायचा आहे. ताई कमी वेळा बोलला तर चालेल का? चालणार नाही. एकावन्न बोला, एकावन्न वेळा बोला किंवा एकशे आठ वेळा जरी बोलला तरीही चालेल. हातात मिरची घ्यायची, शनिवारीच करायची. शनिवारी सूर्यास्तानंतर ना म्हणजे सहाच्या नंतर ना तुमच्या घराच्या एकदम शांत कोपरा जेथे आहे तेथे तुम्हाला बसून हा उपाय करायचा आहे. स्वच्छ हातपाय धुवायचे, एक आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, आसनावरती बसायचं, दिवा लावणं शक्य असेल तर एक दिवा किंवा पंती लावून घ्या, धूपदीप अगरबत्ती लावून घ्या आणि एकदम मन प्रसन्न करून हा उपाय करताना एकदम सगळं साहित्य सोबत घेऊन बसायचं. हे अशा प्रकारे तुमचं हे करून झालं, मिरचीला ह्या लवंगा वगैरे लावून त्यानंतर हातात धरायचे, हातात धरून तो मंत्र सांगते, मंत्र व्यवस्थित ऐका, मंत्र व्यवस्थित ऐका. पुन्हा सांगते तुम्हाला, मंत्र असा म्हणायचा आहे, ओम रीम शत्रू शत्रू स्वाहा. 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 जर येथे तुम्हाला शत्रूचं नाव माहिती असेल तर तुम्ही शत्रू शत्रू आपण जिथे बोलतो तिथं, आता समजा माझा श शत्रू एक्स वाय झेड आहे तर मी काय बोलणार, ओम रीम शत्रू एक्स वाय झेड स्वाहा. ओम रीम शत्रू एक्स वाय झेड स्वाहा. ओम रीम शत्रू एक्स वाय झेड स्वाहा. अशा पद्धतीने मी एकावन्न वेळा हा मंत्र बोलणार. एकावन्न वेळा हा मंत्र बोलून झाल्याच्या नंतर ना तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे मोकळी जागा असेल किंवा जिथे झाडे वगैरे असतील तर अशा ठिकाणी जायचं, थोडी माती उकरायची, छोटासा खड्डा करायचा, त्या खड्ड्यामध्ये ही मिरची लवंगे सहित टाकायची आणि माती त्याच्यावरती लोटून द्यायची. आणि तेथून घरी येताना किंवा तेथे त्या जागेपर्यंत जाताना कोणाशीही बोलायचं नाही, मोबाईल सोबत घेऊन जायचा नाही, नाहीतर चल रे बाबा आम्ही चाललोय, येतोस का माझ्याबरोबर किंवा येतेस का माझ्याबरोबर असं करायचं नाही. मोबाईल घरीच ठेवून जायचा, उपाय करायचा, तिथेही कोणाबरोबर बोलायचं नाही, कोणीही भेटू द्या, कितीही जवळचं भेटू द्या तरीही बोलायचं नाही. थेट घरी यायचं. घरी आल्याच्यानंतर डायरेक्ट बाथरूममध्ये जायचं, बाथरूममध्ये जाऊन व्यवस्थित हातपाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर ना चूळ वगैरे भरायची, चूळ वगैरे भरून बाहेर यायचं किंवा आंघोळ करणं शक्य असेल तर उत्तम, आंघोळ केली तरीही चालेल. बाहेर यायचं, बाहेर येऊन डायरेक्ट मंदिराच्या समोर जायचं, स्वामींना मुजरा करायचा. अशा प्रकारे तुम्ही हा उपाय करायचा आहे. पहा, उपाय करा आणि let's go करा, सोडून द्या. निश्चित तुमची इच्छा कमीत कमी दिवसामध्ये पूर्ण होईल. कमीत कमी एकवीस दिवस, जास्तीत जास्त तुमची सांगते मी तीन महिन्याच्या आत तुमची जी काही शत्रुपीडा, सॉरी इच्छा बोलले, जी काही तुमची शत्रुपीडा आहे ती शत्रुपीडा पूर्णपणे दूर झालेली तुम्हाला पाहायला भेटेल. जो व्यक्ती जाणून बुजून तुम्हाला त्रास देत होता, जाणून बुजून तुमची छेड काढत होता किंवा जाणून बुजून तुम्हाला तुमच्या कामात अडथळे आणत होता किंवा जाणून बुजून तुमच्याबरोबर वैर पत्करत होता, तो शत्रू तुमच्या मागं पुढे फिरेल. अगदी तुमच्याबरोबर बोलण्यासाठी पार त्याला काय करू काय नको असं होईल. अगदी तुमच्या इशारावरती नाचेल, नाक घासत तुमच्यापर्यंत येईल, तुमच्या पायाशी लोळणं घेईल. अशा प्रकारे तो तुमचा शत्रू मित्रामध्ये कधी परिवर्तित होईल हे तुम्हालाही समजणार नाही. फक्त परत मैत्री करताना त्याच्यावरती कितपत विश्वास ठेवायचा हे तुमच्यावरती डिपेंड आहे. आणि कसं असतं, मित्र करताना कधी पण तावून सोलाकून घेऊन मित्र करत चला, डोळे झाकून कुणावरही विश्वास ठेवू नका, कारण कलियुग आहे. कलियुगात कधी कोण वैरी होतं, कधी कोणी वचपा काढतं हे आपण सांगू शकत नाही. म्हणून कसं आहे, कोणतीही गोष्ट करताना विचारपूर्वक करत चला. हा उपाय खरंच खूप प्रभावी आहे. ताई किती वेळा करायचा? तुम्ही आठवड्यातून एकदा करू शकता, किंवा शनिवारीच करायचे म्हणजे साहजिक आठवड्यातून एकदा तुम्ही उपाय करू शकता, पंधरा दिवसाला करू शकता, महिन्यातून एकदा करू शकता. तुमच्या इच्छेवरती डिपेंड आहे कि किंवा तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. एका इच्छेसाठी एकदाच हा उपाय करायचा हे लक्षात ठेवा. इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर ना दुसरी इच्छा जी सॉरी इच्छा नाही, एका शत्रूसाठी एकदाच हा उपाय करायचा आहे आणि ती शत्रुपीडा दूर झाली की त्यानंतर तुम्ही दुसऱ्यासाठी हा उपाय करू शकता. त्यानंतर अजून एक उपाय सांगते तुम्हाला. हा उपायसुद्धा तुम्हाला शत्रुपीडा दूर करण्यासाठीच आहे. तर तुम्हाला यासाठी साहित्य काय लागणार आहे, तर तुम्हाला यासाठी लागणार आहे सात शाबित लवंगा. शाबित लवंगा म्हणजे काय, पहिलं पण सांगितलं, परत सांगते. अशा पूर्ण बोंड असलेल्या सात शाबित लवंगा घ्यायच्या. सात काळी मिरी, काळी मिरी तर आता सर्वांना माहिती आहे, तरी मी दाखवते तुम्हाला मसाल्याच्या साहित्यामध्ये सहज असते. हे पहा, ही काळी मिरी, ह्याही शाबीत घ्या, तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका. सात शाबीत काळ्या मिऱ्या आणि सात कापूर वड्या. आता इथे जर तुम्हाला भीमसेनी कापूर भेटला तर अतिशय उत्तम, पण भीमसेनी कापूर शक्यतो मिळत नाही. जर तुमच्या जवळपास पूजेचे साहित्याचं दुकान असेल तर भरपूर आणून ठेवत चला, त्याच्यामध्ये खूप पॉझिटिव्हिटी असते आणि खूप म्हणजे नैसर्गिक आहे, खूप चांगला आहे आरोग्यासाठीही. म्हणून भीमसेनी कापूर भेटला तर तो घ्या किंवा जो भेटेल तो घ्या. सात कापूर वड्या लागणार आहे. स काय करायचं, धुपाचं जे भांडं आहे ते घ्या किंवा ज्या एखादी मोठी खोलगट मातीचं भांडं वगैरे घ्या किंवा पंती घ्या किंवा एखादं लोखंडी भांडं ज्यामध्ये तुम्ही काही धुरी वगैरे करता ते भांडं घ्या. त्यामध्ये थोडंसं खाली तांदूळ टाका, त्यावरती कापराच्या वड्या ठेवा, कापराच्या वड्या प्रज्वलित करा आणि त्यावरती तुम्हाला ज्या सात लवंगा सांगितल्या, एक लवंग घ्यायची आणि ओम रीम शत्रू स्वाहा, ओम रीम शत्रू स्वाहा म्हणजे एक लवंग घेतली त्यावेळेस तुम्हाला ओम रीम शत्रू स्वाहा असं बोलायचं. दुसरी लवंग घ्यायची, ओम रीम शत्रू स्वाहा, तिसरी लवंग घ्यायची, ओम रीम शत्रू स्वाहा असं सात वेळा बोलायचं. त्यानंतर मिऱ्या घ्यायला सुरुवात करायची. जर शत्रूचं नाव माहिती असेल तर शत्रूचं नाव घ्या, जर शत्रूचं नाव माहिती नसेल तर फक्त ओम रीम काळी मिरी हातात घ्यायची, ओम रीम शत्रू सोडायची स्वाहा, ओम रीम शत्रू स्वाहा असं तुम्हाला परत सात वेळा करायचं. झालं चौदा वेळा. त्यानंतर ज्या कापराच्या वड्यात उरलेल्या आहेत, सहा कापराच्या वड्या उरलेल्या असतील तर एक एक कापराची वडी घ्यायची आणि ह्याच प्रकारे मंत्र म्हणायचं, ओम रीम शत्रू स्वाहा असं म्हणत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय सगळं तुमचं ते साहित्य टाकून झालं की ते जे धुपाचं भांडं आहे ते घ्यायचं आणि पूर्ण घरभर त्याचा जो काही धूर आहे तो धूर तुम्हाला पसरवायचा आहे. पूर्ण दारं खिडक्या उघडं ठेवा आणि हे करा. तुमच्या घरातील जी काही शत्रुपीडा असेल किंवा जो काही नजरदोष असेल किंवा जी काही वास्तुदोष असेल सर्व काही दूर व्हायला यामुळे खूप असा फायदा होतो.
पहा, तुम्हाला जो प्रॉब्लेम आहे त्यानुसार तुम्ही उपाय करू शकता. उपाय ताई उपाय केला पण लगेच अनुभूती आलं नाही असं जर वाटत असेल, लगेच अनुभूती हवी असेल तर उपाय करू नका, कारण तूप खाल्ल्याच्या नंतर न रूप येत नाही. पूर्वीची म्हण आहे, पूर्वीपासून हेच चालत आलेलं आहे. कोणतीही गोष्ट होण्यासाठी ती जीवनामध्ये अवलंब अवलंबण्यासाठी किंवा जीवनात येण्यासाठी वेळ हा लागतो. अगदी बाळ जन्माला येण्यासाठी नऊ महिने नऊ दिवस लागतात, तर उपायासाठी तर साहजिक दिवस लागणार. आपलं प्रारब्ध जसे आहे, आपले कर्म जसे आहे त्याच्यावरती आपल्याला गुण किती येतो, कधी येतो हे डिपेंड असतं. उपाय करत जा, स्वामी आपल्याला देणार आहे, फक्त आपली वेळ यायची बाकी आहे. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सेवा, प्रत्येक उपाय, प्रत्येक तोडगा करताना जे काही कामधंदे आहेत तेही करत चला. नाहीतर ताई मी उपाय करतोय, सेवा करतोय, पण मला नोकरीच लागत नाही, माझी घराचीच इच्छा पूर्ण होत नाही, माझी हीच इच्छा पूर्ण होत नाही, कशी होईल? तुम्ही फक्त देवदेव करताय, हातावर हात देऊन बसलात असं होणार नाही. उपाय करा, सेवा करा, त्याचबरोबर तुमचं जे काम चालू आहे, जो उद्योग व्यवसाय चालू आहे त्याचं स्पीड शंभर नाही तर हजार पटीने वाढवा. स्वामी आई तुमच्यासाठी जे चांगलं आहे ती दारं उघडी करेल. स्वामी आई हे उपाय, सेवा, तोडगे हे फक्त तुम्हाला मार्ग दाखवण्याचं काम करतं. बाकी जे काही प्रयत्न करायचे आहे ते तुम्हा आम्हालाच करायचे आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी मात्र निश्चित ठेवा, निगेटिव्हिटीने उपाय करू नका. पुन्हा सांगते, निगेटिव्हिटी मनात असेल तर उपाय करू नका, तुम्हाला लाभ देणार नाही. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती आवडली असेल कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ लिहिला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या निरजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.